Karanja Lad येथील मानोरा मार्गावरील विद्यारंभ स्कूलमध्ये 74वा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल बानगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात संस्था अध्यक्ष सुनील झावर, सचिव अंजली जव्वर, व्यवस्थापक रोशनी ताळेकर व मुख्याध्यापक योगेश हगे यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे पूजन करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत तसेच सीमेवर कशा पद्धतीने तैनात राहून देशाचे संरक्षण करतात यावर अंगावर शहारे येणारी नाटिका सादर केली. नर्सरी, KG 1, KG 2च्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. लेझिम डंबेलचे सादरीकरण केले. या प्रसंगी प्रफुल्ल बानगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना त्यांनी शाळेची शिस्त, नियोजन याबद्दल कौतुक केले. विद्यार्थी व पालकांनी नियोजन व वेळेला महत्त्व द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष सुनील जव्वर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षक हेमंत राठोड, श्रुती मेसरे, राम वानखडे, अजय बोरकर, पूजा पवार, कृतिका मडावी, श्रीकांत पवार, पल्लवी गावंडे, दिनेश फंदे, भाग्यश्री राठोड, सुशांत सावडकर, प्रगती इंगोले, स्नेहल साधू, हर्षा पिंपरे, रिजवान नौरंगाबादी, धनश्री नायसे, ज्योत्स्ना आडे व अश्विनी जांभोळकर यांच्यासह विद्यार्थ्यांची, पालकवर्गांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे संचलन श्रीकांत पवार व हर्षा पिंपरे यांनी केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.